श्री राम विजय कथासार अध्याय तेवीस राम बिभीषण भेट सेतुबंधन लंकेत पदार्पण या अध्यायाचे नित्यश्रवण अथवा वाचन केल्यास कठीण कार्य सिद्धित जातील अनेकांचे मार्गदर्शन व सहकार्य मिळेल चला तर अशा या दिव्य अध्यायाला सुरुवात करूया श्री गणेशाय गणेशायनमह लंकेहून निघालेले बिभीषण आपल्या चारही प्रधानांसह श्री रामांना भेटण्यासाठी निघाले त्यांना आकाशातून येताना पाहून वानर एकदम सावध झाले ते सर्वजण खाली उतरताच कपिवीर मोठाले शिलाखंड आणि वृक्ष उगारून त्यांना मारण्यासाठी धावले बिभीषणांनी हात जोडले व म्हणाले मला मारू नका मी रावणांचा भाऊ बिभीषण आहे त्यांनी माझा अपमान केल्यामुळे मी माझ्या प्रधानांसहित रामप्रभूंना शरण आलो आहे कृपा करून त्यांची भेट घडवा काही वानरांनी ते वृत्त राघवांना सांगितले त्यांनी सुग्रीवांकडे सहे पाहिले ते म्हणाले प्रभू ते असुर भाविक वाटत असले तरी त्यांच्या अंतकरणात काय भाव असेल याची कल्पना नाही शत्रूला जवळ करू नये जांबुवंत म्हणाले राघव तुम्ही वालींचा वध करून सुग्रीवांना राज्य दिलेत तसे रावणांना मारून त्यांना लंकेचे राज्य द्यावे म्हणूनही ते आले असतील सुसेन म्हणाले रावणांची प्रतारणा म्हणजे मृत्यूला आमंत्रणच तरीही ते आले म्हणजे नवलच आहे नीट तपासल्याशिवाय जवळ करू नये अशा प्रकारे प्रत्येकाने आपापले मत मांडले कोणीही बिभीषणांवर विश्वास ठेवायला तयार नव्हते तेव्हा मारुती म्हणाले प्रभू मी बिभीषणांना ओळखतो ते राक्षस असले तरी साधू वृत्तीचे आहेत प्रेमळ आणि निष्कपट आहेत हरिभक्त आहेत लंकेमध्ये जानकींचा शोध घेत असताना मी त्यांच्या घरात गेलो होतो तिथे मी स्वतः कीर्तन ऐकले आहे भक्त देवांकडे जाणार म्हणूनच त्यांचे इथे येणे स्वाभाविक आहे तुम्ही त्यांना अभय द्या कारण शरणागतांचे रक्षण करणे हे तुमचे ब्रीदच आहे ते ऐकून श्रीरामांना प्रसन्न वाटले त्यांनी अंगदांना डोळ्यांनी खुनावले ते बिभीषणांपाशी गेले त्यांना प्रेमाने भेटले आणि आदराने रामप्रभूंपाशी घेऊन आले त्यांना पाहताच बिभीषणांच्या डोळ्यातून प्रेमाश्रू वाहू लागले त्यांनी त्यांचा जय जयकार करून त्यांच्या पावन चरणांना मिठी मारली त्यांचा भाव पाहून संतुष्ट झालेल्या राघवांनी त्यांच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवला व म्हणाले बिभीषण जोपर्यंत सूर्य चंद्र आहेत तोपर्यंत या भूतलावर माझ्या चरित्राचे वाचन होईल तोपर्यंत तुम्ही चिरंजीव व्हाल तुम्ही लंकेत प्रदीर्घ काळ सुखाने राज्य कराल त्या वरदानाने ते कृतकृत्य कुरत झाले श्रीरामांना शरण आल्याचे पुण्यफल त्यांना मिळाले होते रामप्रभूंनी त्यांना प्रेमाने अलिंगन देताच देवांनी त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली सौमित्र सुग्रीव आणि मुख्य मुख्य कपिवीरांनी त्यांची आगत्याने भेट घेतली बिभीषणांनी श्रीरामांची स्तुती केली त्यांनीही त्यांचा हे आमचे पाचवे बंधू आहेत असे म्हणून थोर गौरव केला मग चार समुद्राचे पाणी आणून भावी लंकापती म्हणून त्यांचा अभिषेक केला त्यानंतर मारुतींनी वाळूमध्ये लंकेची प्रतिकृती तयार केली श्रीरामांना तेथील भौगोलिक रचना समजावून सांगितली मग युद्धासाठी कशी विहरचना करायची तळ कुठे द्यायचा या सर्व बाबतीत विचारविरमश झाला रामरायांनी बिभीषणांना समुद्र पार्क जाण्यासाठी उपाय विचारला ते म्हणाले सागराची पूजा करून मार्ग देण्यासाठी त्याला विनंती करावी त्याप्रमाणे त्यांनी निराहार राहून समुद्राची पूजा केली व त्याने मार्ग द्यावा म्हणून प्रार्थना करू लागले शार्दुल नावाचा एक राक्षस रावणांचा हेर होता त्यांनी त्याला गुप्त रूपाने मागावर धाडले होते त्याने रावणांची भेट घेतली व म्हणाला श्रीराम अफाट श्रीरामसेना घेऊन समुद्राच्या पहिल्या तीरावर आले आहेत आणि समुद्राने वाट करून द्यावी म्हणून अनुष्ठानास बसले आहेत ते ऐकून ते दास्तावले त्यांनी आपला दुसरा हेर शुक याला काय करायचे ते नीट समजावून सांगितले त्यांच्या आज्ञेनुसार तो पोपटाचे रूप घेऊन एका झाडावर बसला व सुग्रीवांना उद्देशून म्हणाला राघवांच्या जानकींना रावणांनी नेले म्हणून तुम्हाला मरकट सेना घेऊन येण्याचे काहीच कारण नाही त्या परत मिळणार नाहीत ही काळ्या दगड्यावरची रेख आहे म्हणून मुकाट्याने परत जा अन्यथा व्यर्थ प्राणास मुकाल रावणांच्या आधी मीच तुमचा चिरच्छेद करीन ते ऐकून संतापलेल्या वानरांनी उड्डाण करून त्या पोपटाला एका फटक्यात खाली पाडले व यथेच्छ मारहाण केली कासावीत झालेला तो पोपट प्राणरक्षणासाठी श्रीरामांचा धावा करू लागला तेव्हा रामप्रभूंच्या आज्ञेवरून लक्ष्मणांनी त्याला सोडवले तो उडाला व पुन्हा म्हणाला सुग्रीव तुम्ही महामूर्ख आहात या रघुपतींनी तुम्हाला मारण्यासाठीच इथे आणले आहे हे तुम्हाला कळत नाही म्हणून सावध व्हा परत जा त्यातच तुमचे हित आहे तेव्हा ऋषभ म्हणाले एवढा मार खाऊनही तुझे डोके ठिकाणावर कसे आले नाही आता मुकाट्याने चालता हो आणि रावणांना सांग जानकींना सोडा नाही तर हे रघुवीर तुमच्या मस्तकाचा दशदिशांना बळी देतील त्यावर पोपटाने उत्तर दिले आता त्यांना विसरा त्या तुमच्या हाती लागणार नाहीत तेव्हा चिडलेल्या अंगदांनी वानरांना पाठवून पोपटरूपी शुक असुराला पकडले आणि हातपाय बांधून त्याची गठडी वळली इकडे तीन दिवस झाले तरी सागर वाट देईना तेव्हा श्रीरामांना राग आला त्यांनी योजना केली व सागराला आव्हान दिले म्हणाले तू सागर निर्मित असल्यामुळे मी तुझा मान ठेवला पण आता सोडणार नाही मी तुला पूर्णता आठवूनच टाकतो दुसऱ्या क्षणी त्यांनी धनुष्य आकारण ओढला त्यामुळे ब्रह्मांड भयकंपित झाले समुद्र मनुष्य रूपाने त्यांना तेन शरण आला त्याने त्यांची तेन स्तुती करून क्षमा मागितली ते म्हणाले हा बाण काढता येणार नाही हा कोणावर सोडू ते सांग तो म्हणाला माझ्या पश्चिम तीरावर मरु नावाचा दैत्य राहतो तो माझ्यातील जलचर खातो व गो ब्राह्मणांना त्रास देतो या बाणाने तुम्ही त्याचा वध करा त्याप्रमाणे ते त्यांनी बाण मारून त्या दैत्याचा वध केला त्या बाणाने तेथील पाणी शोषले आणि तिथे फक्त वाळवंट उरले तोच मरुदेश म्हणून प्राख्यात झाला आज त्या प्रांताला मारवाड म्हणतात असो सागराने रामरायांची पूजा केली त्यांना अमूल्य वस्त्रे आणि रत्नाभूषणे दिली व म्हणाले रघुनाथ तुम्ही राजा आहात म्हणून शत्रूसमोर समोर जाताना वल्कले नेसून जाऊ नका ही वस्त्राभूषणे घालूनच जा रणांगणात जाताना देवराज इंद्र तुमच्यासाठी रथ पाठवणार आहेत ते ऐकून त्यांना प्रश्न पडला सुग्रीवादिकांचेही तेच मत पडले म्हणून त्यांचे मन राखण्यासाठी त्यांनी पितांबर धारण केला अंगावर दैदिप्यमान उत्तरीय वस्त्र घेतले जटाभार सावरून मस्तकी मुकुट घातला कानात कुंडले व गळ्यात दिव्य पदकांनी युक्त अशा मोत्यांच्या माळा घातल्या आणि अंगावर सर्व प्रकारचे अलंकार धारण केले त्यामुळे ते खूपच सुंदर दिसू लागले सागराने लक्ष्मणांनाही वस्त्र अलंकार देऊन गौरवले त्या दोघांचे ते दिव्य रूप पाहून देवांनी आनंदाने जय जयकार केला वानरांनीही मोठ्याने हर्षध्वनी केला त्या नादाने आसमंत दुमदुमला श्रीरामांनी सागराला विचारले आम्हाला लंकेत जायचे आहे कसे जावे तो म्हणाला नल वानरांना ऋषींचा वर आहे त्यांनी टाकलेले पाषाण पाण्यावर तरंगतात वानरांनी शिळा आणून त्यांच्या हस्ते पाण्यात सोडाव्यात त्या सेतूवरून तुम्ही पलीकडे जावे ते ऐकून सर्वांनी नलांचा जय जयकार केला राघवांनीही त्यांची प्रशंसा केली श्रीरामांचा निरोप घेऊन समुद्र अदृश्य झाला श्रीरामांनी नलांना सेतू निर्मितीचे कार्य सोपवले मग काय विचारता वानरांच्या उत्साहाला उधाण आले ते भूपकार करत धावले त्यांनी लक्षावधी शिलाखंड आणले मारुतींनी विशाल रूप धारण केले आणि पर्वतांचे भारेच उचलून आणले सर्वजण अविश्रांत परिश्रम करत होते पहिल्याच दिवशी नलांनी बऱ्याच अंतरापर्यंत सेतू बांधला त्यावेळी आपल्या पुण्याईने पाषाण तरतात याचा त्यांना सूक्ष्म अभिमान वाटत होता रात्र झाली दमलेले वानर दल पडल्या पडल्या गाड झोपी गेले सकाळ झाली सर्व वानर कामाची घाई करू लागले पण सेतू दिसेना काय झाले असावे सर्वांना मोठी काळजी वाटू लागली नल चिंतामग्न झाले सुग्रीवादिकांची मती गुंठली हे वृत्त श्रीरामांना कळताच ते त्वरेने सागरतीरी आले त्यांनी ती मिंगल नामक मस्त्याला बोलावून घेतले व सेतूबद्दल विचारले तो म्हणाला काल मी तुमच्या दर्शनास येत होतो माझ्या मागून माझी बाळेही पोहत येत होती बाल स्वभावाला अनुसरून त्यांनी पाषाण गिळून टाकले असतील थांबा ह मी त्यांच्याकडूनच सेतू बांधून घेतो किंवा मी माझ्या पाठीचाच सेतू बनवतो ते ऐकून त्यांना हसू आले ते म्हणाले कमाल आहे तुझ्या बाळांची मग तिमिंगलाने आपल्या बाळांना पोटातील दगड बाहेर काढण्यास सांगितले त्यांनी ते बाहेर काढून जागच्या जागी ठेवले आणि सेतू पूर्वीसारखा करून दिला ते पाहून नलांचा अभिमान नष्ट झाला त्यानंतर रामकार्यात अडथळा नको म्हणून मासे सेतूपाशी फिरकलेच नाहीत सेतूचे काम पुनश्च मार्गी लागले आता नवीनच अडचण उद्भवली नलांनी पाण्यात लोटलेले दगड तरंगायचे पण लाटांनी विस्कळीत व्हायचे त्यामुळे त्यांना एकत्र ठेवण्यातच बरेच श्रम फुकट जाऊ लागले काय करावे नल रडवेले झाले तेव्हा मारुतींनी त्यांचे सांत्वन केले म्हणाले रामप्रभूज करते करवते आहेत मी एक युक्ती सांगतो तुम्ही एका दगडावर रा लिहा आणि दुसऱ्या दगडावर म लिहा ते एकत्र करून सेतूला पुढे पुढे सोडत जा मग ते विस्कळीत होणार नाहीत ती युक्ती कामी आली रामनामाच्या प्रभावाने पाषाण ठेवल्या जागी स्थिर होऊ लागले हे सेतू बंधन पाच दिवस चालू होते लांबीचा व रुंदीचा सेतू रामकृपेने बांधून पूर्ण झाला तो सेतू सागरातील शेषनागच वाटत होता सेतू बांधून झाल्यावर नलांनी तो झाडून साफ केला श्रीरामांनी त्यांना बोलावून दृढ अलिंगन दिले आणि त्यांच्या कार्याबद्दल गौरवोद्धार काढले मग एका सुमुहूर्तावर राम लक्ष्मण लंकेच्या दिशेने निघाले त्यांच्या मागून कोट्यावधी वानर गगनभेदी भूपकार करत उड्या मारत निघाले त्यावेळी अहल्यांच्या प्रसंगाची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून सुग्रीवांनी रामप्रभूंना मारुतींच्या खांद्यावर बसवले अंगदांनी लक्ष्मणांना खांद्यावर घेतले बघता बघता सर्व वानर सेना सेतू ओलांडून लंकेत सुवेल पर्वतापाशी आली त्यांच्या आगमनाने सर्व परिसर गजबजून गेला वानरांनी शुकाला बांधून ठेवले होते श्रीरामांनी त्याला सोडले त्याने रावणांची भेट घेऊन सर्व वृत्तांत सांगितला आणि राघवांचा अद्भुत प्रताप वर्णन करून त्यांच्याशी सख्य करण्यातच हित आहे असे परोपरीने समजावले ते ऐकून ते संतापले म्हणाले तुला त्यांनी मारले म्हणूनच तू भीतीने बरळतो आहेस माझ्यासमोर शत्रूचे गुण घाशील तर याद राख मी तुला इथेच मारून टाकील मग त्यांनी सारणाला बोलावून घेतले आणि शुक व सारण यांना उद्देशून म्हणाले तुम्ही दोघे पर्वतावर जा तिथे वानरांचे सैन्य किती आहे त्यात कोण कोण मुख्य वीर आहेत ही सर्व माहिती काढून आणा त्याप्रमाणे ते दोघे वानरांची रूपे घेऊन सुवेल पर्वतावर आले त्यांनी सैन्य बळाचा अंदाज घेतला मग ते रामरायांपाशी आले ते वानरांच्या दलप्रमुखाशी चर्चा करत होते बिभीषणांनी त्या दोघांना पाहता शनी ओळखले त्यांना अटक करून श्रीरामांपाशी आणले तेव्हा ते म्हणाले हे रावणांचे दूत आहेत यांना मारू नका यांना आपले सैन्य दाखवा आणि सोडून द्या लंकापतींना आपले सामर्थ्य कळलेच पाहिजे रामप्रभूंच्या उदारपणामुळे शुक आणि सारण यांचे मन पालटले त्यांनी समस्त वानर दल पाहिले व रावणांना भेटून सर्व वृत्त निवेदन केले पण त्या ऐक्यू माहितीने त्यांचे समाधान होईना त्यांची उत्सुकता शिगेला पोहोचली शुक आणि सारण यांना घेऊन ते सहा मजली उंच गोपुरावर चढले तिथून रामसेनेचे अवलोकन करू लागले ते दोघे त्यांना वानरवीरांची दुरूनच ओळख करून देऊ लागले बिभीषणांनी सर्वांना रावण आपल्याकडे पाहत असल्याचे सांगितले तेव्हा वानरांना संताप अनावर झाला लक्ष्मणांनी एक अर्धचंद्राकृती बाण रावणांच्या दिशेने सोडला त्या बाणाने मस्तकावरचे मुकुट व छत्रे मोडून गोपुरावरून खाली जमिनीवर पडली तेही घाबरून गोपुरावरून खाली उतरले एवढे अचूक सरसंधान करणारे वीर श्रीरामांच्या सैन्यात असतील तर आपला काय निभाव लागणार या विचाराने त्यांची झोप उडाली चिंतेने ग्रासल्यामुळे त्यांना अन्नपाणीही गोड लागेना अशा प्रकारे श्रीराम विजय कथासार यातील अध्याय तेविसावा समाप्त होत आहे धन्यवाद